Morning guys, welcome back to a new day and new vlog. तर आता माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि आता अमरला मी फोन करणार आहे की तू घरी येतोस का म्हणून. मी जिमवर जाते थोडं, कारण त्याला पण कंटाळा आला असणार आहे ऑब्विसली. आणि आता मी ब्रेकफास्ट पण त्याच्यासाठी करून ठेवला आहे, तर घरी आल्यानंतर तो व्यवस्थित खाईल तरी. तर बघ आता ह्या मॅडम आत्ताशी उठलेत, त्यांना आंघोळ घालायचे, पण आता जर अमर लगेच येत असेल तर मग मी तिला जिमवरून आल्यानंतर घालेल, नाही तर मग तो लेट येत असेल तर मग आत्ताच घालेल. तर बघूया दिवसभरात पुढे काय काय होते ते. Stay tune. तशी आमचे साहेब आले, जिजाची आंघोळ वगैरे झाली आणि त्याला आता ऑमलेट काढून देते मी, म्हणजे मला आता जिमला जाता येईल. लेडीज आल्याच असतील. चला. अमरने आता डाईट चालू केले, किती दिवस माहीत नाही पण केले, चाललंय त्याचं पण. आणि हे आहे त्याचं ऑमलेट. साहेब चला मी जाते. मॅडम बघा आमच्या. हा चला, नशीब आमच्या मॅडम बिझी आहेत, मोबाईल बघण्यात, तात्पुरता मोबाईल दिला मी जाणार आहे म्हणून. चलो गाईज बाय. मध्ये मध्ये काय. तर आता मी जस्ट जिमवरून आली आहे आणि इथे बघा सगळं चिरून ठेवलं आहे. आणि मी आज करते तुकडे, कारण रात्रीची चपाती खूप शिल्लक आहे. मग अमर म्हटला भाजी वगैरे करण्यापेक्षा तुकडेच करा आणि दोघंच आहे असं पण मग कुठे हे करत बसते. म्हणून म्हणलं आता करावं लागावं तयारीला, कारण दोघांना पण आमच्या भूक लागली आणि गरम गरम पटकन खाल्ले पण जाते. तर आता जस्ट मी उठले आणि सकाळी आम्ही फक्त तुकडे खाल्ले होते, त्यामुळे मसाले भात आम्हाला आत्ता खाण्यासाठी केला आहे, संध्याकाळी पण होईल. आणि हे बघा हिरव्या वाटाण्यातली हे केले मी, काय त्याला बोलतात, भरलेलं वांगं. ते आता पाणी वगैरे त्याचं कमी झाल्यानंतर खूप छान लागणार आहे अजूनच ते. आणि बाजरीचं दळण करायला ठेवले. अमर करू का चल, पण गिरण आमची लोड घेते, एवढं झाले, निम्म झाले, निम्म राहिले. ते निम्म झाले की मग भाकरी पण करेल. तर म्हणलेल ना नको पायातून काढू, चल ये घालते मी. हा मला आता जिमला जायचंय, उशीर झालाय. आणि मॅडमचं बघा, चल ए डोक्यात घाण्याडी, पायात घाल, घालते, खाली ठेव, खाली ठेव, घाल, तो पाय, तो पायात टाक. अगं नको बबडी. आता जिजाला मी कसं तरी बोलून बॅचला आली. आ येते, सामान घ्यायला गेले. ओमकार स्टार्ट.
Rub your hand. Put on your eyes. Open. Bye bye. Bye bye. संकेत गेला ना? शूज तिचा पायातून गळतो.
असं देते.
असेच जे फटाके ते वाजतायत ते सांगते.
आपण जाऊया गाडीवरून, चल.
काय झालं जिजा?
मौला म्हणून चल, बस म्हणून सायकल.
पण का आठवण करून देताय?
मौला म्हणून बॅग घेऊन ये म्हणून, बॅग घेऊन ये म्हणून. मम्माला विचार जाऊ का, विचार मम्माला. जिजा, मम्माला विचार जाऊ का म्हणून.
तू जाणार आहेस त्यांच्यासोबत जिजा?
जिजा, ए जिजा, दूर जायचं ना, चल चल. मऊ या लागली मऊ, चल, ये.
Bye bye.
चला चला, बाय, गुड. आलो मी एक मिनिट. हो हो, चल चल. मऊ कुठे आहे? मऊ कुठे आहे? मऊ कुठे आहे? मऊला आवाज दे.
गपकी.
मऊ.
नाही याच्या अंगात मस्ती. Oh no, oh no, oh no.
यार, झालं की मॅडम.
नाही, आता तुझं मला तोंडच दाखवायचंय, मला दाखवायचंच आहे. टोपी काढ बघा. So handsome.
अरे बापरे.
बाय जिजा. चलो. तर आता वाजले 10:15 आणि आम्ही घरी आलो आणि जेवायला घेतले भाकरी, वांग्याची भाजी आणि मसाले भात असा मेनू आहे. हे अमरचं आणि माझं ताट आणि आमच्या मॅडमच्या नुसते गप्पा चालल्यात. काय बोलती बबडी? ए जिजा, हळू.